हॅलो, तर आता मी बसलेले आहे नाश्ता करायला. यांनी मेंदूवडे आणि चटणी बनवलेली. तर या तुम्ही सुद्धा नाश्ता करायला.
Hello, good afternoon. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आत्ता छान दुपार झालेले, सकाळपासून आपली चाललेली होती कामं, काय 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 ती. आता जरा कपडे सुकलेले आहेत ते जरा लावून ठेवते कपाटात. बोलता बोलता सगळं लादी, कपडे, भांडी सगळं झालेलं आहे. आणि आता राशनचे तांदूळ घेऊन आलेत भाऊ, तर आत्ताच धुवून ठेवते कारण उद्या परवाला पाहिजे. 2 दिवस तरी मी सुकवते तांदळांना. तर आजचा दिवस उद्याचा दिवस सुकवेल आणि मग उद्या तर बंद असते चक्की, त्याच्यामुळं मग परवा देईल त्या हे करायला, दळायला. आणि अशी ही मी ऑरेंज कलरची साडी लावलेली आहे. कशी दिसते नक्की सांगा मला कमेंटमध्ये. ही माझी किती जुनी साडी आहे आणि दरवर्षी मी आहेत ते साड्या लावते, जसं बोलले तसे, नवीन काय घेत नाही. आणि ही तेव्हाचीच आहे, मला वाटते जे झाले असतील 5-6 वर्ष तरी झाले असतील या साडीला, मी हीच लावते. तर आज ही लावलेली आहे. आणि आता तांदूळ धुवून घ्यायचे आहेत, ते सुद्धा गेले सकाळी. आणि गौरांश गेलेला इथं काय म्हणतात त्याला, कराटे क्लासला. तर मग त्याला आणायला गेलो 8 वाजता इथं, तो आला. त्याच्यानंतर आंघोळ वगैरे, मग त्याला नाश्ता दिला, देवपूजा केली, मस्तपैकी सगळी कामं झालेली आहेत. डाल टाकले, भात टाकले आणि आईंनी कारळ्याची भाजी टाकली बाबांसाठी. एवढा एवढा बेकार गरम होतं आहे ना की साडी लावायची सुद्धा इच्छा होत नाही, म्हणजे एवढा कंटाळा येतो आहे साडी लावायला. आणि एवढा गरम होत आहे मेन म्हणजे लय बेकार गरम होत आहे. आता झालेले आहेत सगळे कामं, फक्त आता ते राहिले एक ते करून घेते. म्हणलं व्लॉगला तरी सुरुवात करू दे थोडीफार, म्हणून मग व्लॉग आत्ताशी स्टार्ट केलेला आहे मी. तर बघा संध्याकाळपर्यंत पूर्ण व्लॉग.
बघा सुकायला लावलेले तांदूळ एवढे खराब आलेत ना. पण या वेळेचे तांदूळ आहेत ना खराब दिलेत एकदम, गहू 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 वगैरे मिक्स आहे याच्यात. आणि एवढा गरम होत आहे ना का काय सांगू. आणि किचनमध्ये तर एवढा गरम, हे सगळं स्त्रियाच समजत असते.
वाजले ते म्हणजे 4:45 आणि आताच करून घेतो कारण बाहेर जायचं आहे, त्याच्यामुळं पटापट.
थोडं बेकार गरम होतंय ना.
It's very dangerous.
इकडं बघा ना, पुरं आंघोळ झाले घामाने. बोल बच्चन, आपल्याला तेवढं येते.
उतराचा काय ना मुंडी तोडीन.
हा झालं.
त्या उतरायचं नाही.
गौरांशला घेऊन चाललो आम्ही बोर्डिंगला.
खरं खरं त्याला खरं नको सांगू, खोटं बोल की आपण चेंबूरला काहीतरी खायला चाललोय आणि बोर्डिंगला सोडून टाकू. बरं, आपण चेंबूरला जाऊन हॉटेलमध्ये काहीतरी खाऊया.
पण बोलत नाही मी, शाना पोरगा होणार बोलतोय.
मला माहिती आहे.
काय
मी नंतर मला पहिलाच माहिती आहे, तर तुम्ही खोटं बोलले.
काय
ते आम्ही याला बोर्डिंगला नाही नेणार असं खोटं बोललो आम्ही. आम्ही नेणार आहोत.
नेणार तर तुम्हाला हे चटणी बनवायला
हा हे ना, ते बघ फणी काय चल.
देणार ना तुला चटणी देणार, जवल्याची चटणी, बोंबलाची चटणी खायला तिकडे देणार डबल पॅक करून खात जा तू.
हा डब्यात पॅक करून <laughs> बास्केट घ्या.
तिथं बागते गेले उचलला ना तो पप्पाच्या हा हाताला जेवढा तुम्हाला ना अच्छा तुमच्या हाताला चाव चाव चावीन.
हा हा धमकी देतोय, धमकी देतोय आम्हाला.
मी भुंपू आहे. नाही तुला जाऊ का नाही तर चावीन.
मग चला, तुझी सँडल कुठं आहे? इकडे आहे बाहेर.
सँडल घाल रे.
तर आज सुद्धा आलो होतो आम्ही काकूंना बघायला, बघू तब्येत कशी आहे त्यांची आणि मग काहीतरी थोडंफार खाऊ आणि मग जाऊ. गौरांश आणि मी आणि पप्पा येतील आता. चला, काकूंना बघितलेलं आहे आणि त्यांना एकदम बरं आहे.
घ्यायचा होता ना
काल ते थोड्याशा जास्त म्हणजे झालेलं, पण आज एकदम ओके. गौरांशला 2 ट्रॅक पॅन्ट घेतलेले आहेत आणि निघालो तर घरच्या दिशेने. काय
काय माहिती काय माहिती
हा
खाऊ.
काय खाऊ याला काय खायचं.
खाऊच्या दिशेने, खाऊच्या दिशेने निघालो.
हा
तर बघू आता काय भेटतंय.
मा
सगळीकडं घागरा चोली असं काय काय आहे, है ना.
बचाया
हे बघ ते दांडिया खेळतात ते घागरा. चलो बघू आता.
मग तुला घ्यायचं का दांडिया खेळायला?
नको वडापाव, वडापाव देत आहे आम्हाला खायला.
जाऊ ना.
दांडिया खेळायला तुला घागरा चोली घ्यायचं का?
बघू आता कुठं जातोय. घेतो का तू तुझ्या पैशामध्ये?
किती रुपयाला घागरा चोली भेटते?
किती?
किती रुपयाला घागरा चोली मिळते?
30 रुपये का किती रुपये? काय बोललास?
हा मी बोललो किती रुपयाला घागरा चोली?
खूप महाग आहे, खूप महाग असते.
किती रुपयाची?
हा काय माहिती.
1100 100 एक.
ओ माझं ऐका, इथं गल्लीमध्ये बोर्डिंग आहे, तिथं सोडा.
पप्पा, मम्मीचं ऐकलं ना, तुम्हाला काय करू नका, काम करायला लावीन. हात कंबर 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 दुखली ना तरी पण तुम्हाला काम करायला लावीन.
हा हा, ऐकलं का हो?
नाही काम केले ना नाही मी तुमचं तुम्हाला तुम्हाला
हा, धमकी धमकी देत आहे. हा, सीधा धमकी. माझं ऐकणार का नाही ऐकणार हो तुम्ही?
मला काम करायला लावेल ना तुझं ऐकलं तर.
बघितलं, हे पण बरोबर त्याचेच बाप आहे ना, पलटी मारतायत. काम करायला घाबरता का तुम्ही?
मग
गौरांशला घाबरता तुम्ही?
बाबा
बघा, बरोबर बोललेला गौरांश की पप्पा मला घाबरतो, आहे ना गौरांश? हे काय आहे? इथून घ्यायचंय.
काय
चलो.
पप्पा, मम्मा हे बघ काय
काय हो नाही टेडी
भाई एक और दे ना.
काय बघ,
तुला नवीन घे,
मला द्या, मला द्या, एक जास्त द्या.
मला आईस्क्रीम पाहिजे.
नवीन घे.
आणि आता खूप जोरदार हवा सुटले, बघू शकता तुम्ही.
आईस्क्रीम माझी.
हा हा चल. आणि पाऊस येण्याची शक्यता वाटते एकदम जोरदार, म्हणजे सगळं कचरा बिचरा उडतोय मस्तपैकी.
पाऊस यायला लागला आता.
बस बस लवकर.
पाऊस आला, पाऊस आला, बोलता बोलता पाऊस आला. चला लवकर आता भिजू.
हाताने माझ्या आईस्क्रीम पाणी पडला आता.
हा, खा पटापट तुझी आईस्क्रीम. घेतली? मग अशी पण पासून सांगते जा जा, तरी जात नाही. काय बोलायचं? आ फोन एवढा इम्पॉर्टंट आहे का सुटतच नाही.
काम कर.
आ काम करताय? कसला असा काम करताय?